हाय गाईज, रिद्धी रुपेशच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे याजू पार्क, आहे ना ग? याजू पार्कला आम्ही चाललो आहे. तर लाडो कंटाळते रविवारची, तर तिला थोडं फिरवायला घेऊन जातो रविवारचं. तर चला आम्ही निघतोय, असं पण लेट झाले. वाजलेत बघा किती, 5:30. संध्याकाळी लवकर यायचं आहे. चला निघूया.
6 वाजता यायचं.
तर आम्ही आलो इथे याजू पार्कच्या इथे. बघा बंद आहे, बंद आहे पूर्ण याजू पार्क. मूड ऑफ झाला.
चला आता जातो पिझ्झा खायला. लाडोला पिझ्झा खायचा आहे, है ना? है ना लाडो?
इथेच मूड ऑफ झाला, याला पिझ्झा खायचा आहे.
भूक लागली, काय करू? चला पिझ्झा खाऊन येऊया. सगळं टोटली लॉकडाऊनपासून बंद आहे सगळे,
बघा बंद आहे. इथे बोलतो वॉचमॅन बोलतो की बंद आहे लॉकडाऊन पासून.
है ना? चला
चल जाऊया.
सगळा सामसूम आहे.
आम्ही इथे मंदिरामध्ये आलो सिद्धिविनायकच्या. बघा इथे, इथून एंट्री गेट आहे. जाते मी आतमध्ये. पैसे पैसे काढले परत, पैसे काढ ना, पैसे पैसे हाय तिथे घे. माझ्या पर्सन थांब पकड असं. तर ते आतमध्ये अलाउड नाही आहे, व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे, फोटो काढायला. त्यामुळे बाहेरून दाखवतो तुम्हाला. चल लाडो, पप्पा गेले ते बघ.
तर गाईज, आम्ही आलो याजू पार्कला, पण याजू पार्क बंद, मूड ऑफ झाला. तर आता आम्ही आले कुठे? हे बघा, dominosमध्ये pizza खायला. चला तर मग मी आज जाते. चला, काय कसं आहे. देवा आता उठली. बेबो,
हे
बेबो pizza खाणार तू बेटा? बेबो pizza खाणार आमची बेबो.
हो बोलते.
झोप आले झोप. बेबोचे पप्पा इकडे जरा.
आणि मी लाडू.
लाडू वाट बघते pizza कधी येणार आहे, ऑर्डर कधी येणार, लाडू विचारते.
तुझं मोल कुठे?
आम नम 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 नम. आणि ते इथे सला असतो.
अगं मम्माचा मोबाईल दे.
तर इकडे बघा, इकडे बघा,
बेबो बघा.
इकडे बघा, आमचं चिकन आलंय, चिकन pizza,
हं?
Chicken pizza.
हे बघा बेबो.
आणि काय कोल्ड्रिंक.
दोन दोन आणले.
हां, लाडूला हेच खायला पाहिजे लाडू ना. खा.
तो
बस झालं बाबू, असं बस झालं.
गरम खूप आहे बाबा.
हो, चटका पण खूप लागतो. हे तुम्ही घ्या ना, जरा चांगलं आहे. मला
बस झालं बाबू, बस झालं.
टोमॅटो सॉस माग ना, टोमॅटो सॉस.
हा तर गाईज, आम्ही घरी आलो. घरी येऊन खूप वेळ झाला. जेवण वगैरे रेडी आहे सगळं. तर आम्ही गेलो तो लाडूला घेऊन तिकडे याजू पार्कमध्ये. तिला याजू पार्क तर पूर्ण टोटली बंद आहे लॉकडाऊनपासून. तिथून आम्ही मग गेलो जरा siddhivinayak मंदिरला, तिकडे पण अलाउड नाही कॅमेरा.
siddhivinayak मंदिरामध्ये, तिथे पण अलाउड नाही कॅमेरा.
मग पूर्ण दिवस गेलो, पूर्ण मूड ऑफ झाला सगळा. आणि लाडूला कंटाळा आला की नाही? आला ना?
आणि बेबा बघा काय करते.
अय्यो.
बेबो रडत होती आहे ना बाई?
बघा, हात पण पकडते ती. बघा.
तर
मंदिरामध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळे काय एकदम व्हिडिओ करायला जमलं नाही व्यवस्थित खास. मी जेवण दाखवते तुम्हाला काय बनवलंय.
या इथे बघा. जेवणाला बनवायला मम्मीने.
तर आजच्या जेवणामध्ये बनवलंय मी चिकन फ्राय. बघा.
बघा, किती मस्त मस्त झाले कलर.
लाडू ऑलरेडी खाऊन झाले मोकळी. ते थोडं कमी.
खूप सारे खाल्लेत लाडोनी, फिनिश करून टाकलेत सगळे.
एवढेच आहे.
तर चला, आम्ही जेवण घेतो.
हा, आणि जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल ना,
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.
Subscribe करायला विसरू नका.